वळूयात पुढच्या बातमीकडे. रामराजेंची वकिली करण्याची गरज नाही, सत्ता आणि पद कायम राहणार नाहीये. जयकुमार गोरे यांनी रोहित पवार यांना हा इशारा दिलेला आहे. जयकुमार गोरे यांनी रोहित पवार यांना सुनावलेलं आहे, सत्ता आणि पद कायम राहणार नाही असं म्हटलंय.
त्यामुळे संघर्ष आणि सत्तेचं शानपण आम्हाला शिकवू नका. माझं म्हणणं एवढंच आहे की आपण चौकशीला सामोरं जावा, चौकशीमध्ये सत्य होईल. आणि माझं एवढंच सांगणं आहे की जे जे कॉल रेकॉर्ड, जे जे पुरावे समोर आलेले आहेत त्याच्यामध्ये आवाज माझा नाही एवढं सांग. त्यामुळं माझं एवढंच सांगणं रोहितजींना आहे, लवकरच आणखीन काय घडामोडी घडतील. आज उन्हात आहे ते उद्या मांडवाखाली येतील. त्यामुळं फार आपण सोजवळ गप्पा मारू नये आणि सत्य आहे नाही याच्या धमक्या आम्हाला देऊ नये. जे जे तपासात समोर आले त्याची चौकशी या निमित्तानं होते आणि ज्याची चौकशी होते त्यांनी स्पष्टीकरण द्यावं ना. माझा आवाज नाही, माझा फोन झाला नाही, मी प्लॅन मध्ये नव्हतो, मी काय केलं नाही, हे रामराजांनी बोलणं अपेक्षित आहे. रोहित पवार त्यांची वकिली का करतात?